नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
विजय वडेट्टीवारांनी माझ्या पापाचे पुरावे द्यावेत, अन्यथा परिणामांना सामोरे जावे, बसपा उमेदवार प्राध्यापक विश्वनाथ आल्टे यांचे आवाहन. लातूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस उमेदवाराच्या प्रचारासाठी लातूरच्या मार्केट यार्डात 3 मे रोजी आयोजित सभेमध्ये विधानसभा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी आपल्या भाषणामध्ये EVM मशीनवरील अनुक्रमांक 1 चे उमेदवार हे पापी असून 2 नंबरवर असलेला उमेदवार पुण्यवान आहे, असे आक्षेपार्ह वक्तव्य केले होते. त्यांच्या या वक्तव्यावर वाद निर्माण झाला असून बसपा उमेदवार प्राध्यापक विश्वनाथ आल्टे यांनी वडेट्टीवारांना आव्हान दिले असून त्यांनी माझ्या पापाचे पुरावे द्यावेत, अन्यथा परिणामांना सामोरे जावे, असे म्हटले आहे. शिवाय जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांकडे त्यांची तक्रार देखील दाखल केली आहे. नेमके वडेट्टीवारांनी असे काय वादग्रस्त वक्तव्य केले होते ते आपण पाहूयात.
क्रमांक 2 ची बटन आहे पहिल्या मशीनमध्ये. पहिल्या 1 वर पापी आणि 2 वर पुण्यवान.
7 मे रोजी होणाऱ्या लातूर लोकसभा निवडणुकीतील EVM मशीनवर 1 नंबरच्या अनुक्रमांकावर बसपाचे उमेदवार प्राध्यापक विश्वनाथ आल्टे यांचे नाव आहे. त्यामुळं वडेट्टीवारांनी माझ्या पापाचे पुरावे द्यावेत, अन्यथा होणाऱ्या परिणामासाठी तयार राहावे, असे आवाहन बसपा उमेदवार प्राध्यापक विश्वनाथ आल्टे यांनी केले आहे. वडेट्टीवारांनी बसपा उमेदवाराबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करून आदर्श आचारसंहितेचा भंग केलेला आहे. त्यामुळं विजय वडेट्टीवार, सभेचे संयोजक आणि त्यांच्या उमेदवाराविरुद्ध आचारसंहिता भंगाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, अशा आशयाचे तक्रारी निवेदन उमेदवार प्राध्यापक विश्वनाथ आल्टे यांनी आज 4 मे रोजी दुपारी लातूर जिल्हा निवडणूक अधिकाऱ्याकडे दिले आहे. बसपा उमेदवारांनी वडेट्टीवारांना काय प्रत्युत्तर दिले आहे ते आपण पाहूयात.
काँग्रेसच्या प्रचार सभेदरम्यान विजय वडेट्टीवार हे लातूरमध्ये आले असता त्यांनी 1 नंबरचा उमेदवार पापी आणि 2 नंबरचा उमेदवार हा पुण्यवान असं चुकीचं वक्तव्य केलेलं आहे. सर्वप्रथम मी या वक्तव्याचा जाहीर निषेध करतो. या वक्तव्याच्या विरोधात आज मी दिनांक 4 रोजी निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे ही लेखी तक्रारसुद्धा मी दाखल केलेली आहे की काँग्रेसचा उमेदवार असेल, त्याचे प्रचारक असतील आणि विजय वडेट्टीवार यांच्यावर गुन्हे दाखल व्हावेत आचारसंहिता भंगाचे, आणि त्याचबरोबर मी स्वतःसुद्धा मानहानीचा गुन्हा यांच्या विरोधात दाखल करणार आहे. माझा प्रश्न असा आहे त्यांना की पाप खरं कोण केलं? काळगे यांनी सर्वप्रथम जात चोरली, OBCमध्ये असताना SCमध्ये येऊन या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दरोडा टाकल्यासारखा प्रकार आहे हा जातीवर, आणि इथल्या प्रस्थापित लोकांच्या माध्यमातून त्यांनी आलेले आहेत हे आपल्या समस्त लातूरकरांना माहिती आहे.
काँग्रेसचा जातीवाद यामधून आपल्याला दिसून येतो. भाजपच्या आणि काँग्रेसच्या या दोघांची लढत सुरू असताना बहुजन समाज पार्टीच्या उमेदवाराला मुद्दाम टार्गेट करून या ठिकाणी काँग्रेसवाले त्रास देण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याचबरोबर यांना कुठंतरी भीती आहे की या दोघांच्या भांडणामध्ये बहुजन समाज पार्टीचा निकाल लागेल, त्यामुळे हे आता बहुजन समाज पार्टीच्या उमेदवाराला या ठिकाणी टार्गेट करत आहेत. त्यामुळं मान्यवर काशीराम साहेबांनी सांगितले होते की BJP आणि काँग्रेस हे दोघे एक सापनाथ आहे, एक नागनाथ आहे, या दोघांनाही ठिसून मारलं पाहिजे. तर मी समस्त लातूरकरांना विनंती करतो की या ठिकाणी या दोघांनाही ठेसून मारण्याची एकच पद्धत आहे की बहुजन समाज पार्टीचं 1 नंबरचं बटन दाबा.